मला या माझ्या तासांगोळा तालुक्यातील मतदारांनी विजी केले असंच मला गेली महिनाभर चित्र दिसतय अत्यंत परिश्रमानं मी जे या तालुक्यात दोन वर्षातच साडेपाच हजार कोटी रुपयेचा निधी आणून विकासाचं पर्व जी सुरू केले त्याला जनतेनं मला माझी पाठ थोपटलेली आहे भरभरून मला प्रतिसाद मिळत आहे निश्चितपणाने ही निवडणूक मी जिंकणार आहे शिवसेनेला किती जागा येतील सत्तर मुख्यमंत्री पदाबाबत काय तुम्हाला हो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील अलीकडे संजय राऊत सांगवण्यात आले होते आणि त्यांनी सांगितले होते विधानसभेतच काय पण मुंबईत देखील बापूला मी पाय ठेवून देणार पाय ठेवाय काय मतदान सोडून सो आता येऊन तू कुठं अडवाय तिथे आडव म्हण मा आडवा फिडवा बोलायचं आहे मला काय बोलायचं संसदीय भाषेत बोलायचं संजय रावताना एवढं सांगतो माझं मत घेऊन तुम्ही दिल्लीला गेला आहे तुमचं मत घेऊन मी काय मुंबईला येत नाही माझ्या मतदार मतदाऱ्या जेव्हा मी मुंबईला येणार आहे माझ्या मताय थोडी परतफेड कसं करायचं आयुष्यात एवढं मरायच्या आधी ठरवा म्हणून